डिजिटल अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. बॉम्बे नर्सिंग ॲक्टनुसार अहिल्यानगरमध्ये हॉस्पिटलच्या नियमांना तिलांजली. तोफखाना पोलीस ठाण्यात 5 डॉक्टरांविरुद्ध गुन्हा दाखल. हॉस्पिटल सील करण्याची शिवराष्ट्र सेनेची मागणी. न्यूक्लियस हॉस्पिटलने बॉम्बे नर्सिंग ॲक्टचे नियम बसवले धाब्यावर. मनपा पथक न्यूक्लियस हॉस्पिटल पाहून झाले अचंबित. बोगस व भ्रष्ट यंत्रणेने घेतले बळी. गेली 4 ते 5 वर्षांपासून बहुतांशी हॉस्पिटल बॉम्बे नर्सिंग ॲक्टनुसार कोविड काळामध्ये कोविड सेंटर आणि बहुतांशी हॉस्पिटल महानगरपालिकेत रजिस्ट्रेशन करण्याकरिता आपल्या हॉस्पिटलचे बॉम्बे नर्सिंगची कागदपत्रे देत, परंतु यामध्ये या ॲक्टनुसार कुठल्याही नियमांचे व शिस्तीचे पालन करताना या ठिकाणी आढळून आले नसून उलट पक्षी ज्या ज्या नातेवाईकांना व कोविड रुग्णांना या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले, शेवटी त्यांना त्या ठिकाणी आपल्या बोगस व भ्रष्ट वैद्यकीय सेवेने त्यांचा बळी घेतला. तर शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने 4 ते 5 वर्षात तत्कालीन वैद्यकीय आरोग्य अधिकारी आणि आयुक्त यांना वेळोवेळी सांगून तसेच 5-5 दिवस उपोषण करून या ठिकाणी जनतेकरिता न्याय मागण्यात आला. तरी या हॉस्पिटलकडून मिळणारे मीठ खाऊन मनपा अधिकाऱ्यांनी या सर्व नियमांना तिलांजली दिली. त्यामुळे शेवटी न्यायालयाने संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास करून या 5 डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यास भाग पाडले. यासारखी इतरही प्रकरण शिवराष्ट्र पक्षाकडे आलेली असून रुग्णांचे नातेवाईक आता न्याय मागतायत आणि न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. दरम्यान या संदर्भात शिवराष्ट्र सेनेचे संतोष नवसुपे यांनी डिजिटल अहिल्यानगरला दिलेल्या माहितीत अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत.
त्याच्या वतीनं गेली 3 ते 4 वर्षापासून जे कोविड काळाचे आंदोलनं झाले, त्या आंदोलनामध्ये अहिल्यानगर जनतेला आणि तसेच रुग्णांना कोविड काळामध्ये जे शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीनं आपण जे काही न्याय मिळवून देण्याकरता महानगरपालिकेच्या प्रांगणात गेली 5-5 दिवस उपोषणं केली आणि जे काही महानगरपालिकेच्या जे काही बॉम्बे नर्सिंग ॲक्टनुसार जे आपण महानगरपालिकेला काही नियमावली समजून सांगत होतो, परंतु वैद्यकीय आरोग्य अधिकाऱ्यांनी, तत्कालीन वैद्यकीय आरोग्य अधिकाऱ्यांनी त्यावेळेस कुठलंही लक्ष न देता फक्त आणि फक्त त्या ठिकाणी स्वतःचे आणि डॉक्टर असं एशिया ह्या हॉस्पिटलांसारखे जे काही डॉक्टर होते यांचं आर्थिक हित साधलं त्यावेळेस. आणि त्यावेळेस बरेचसे रुग्ण 7 ते 8 हजार अहिल्यानगर याच्यामध्ये रुग्ण दगावले आणि त्या रुग्णांना या ठिकाणी न्याय देण्याकरता शिवराष्ट्र सेना रस्त्यावर उतरली. आज तेच प्रकरण उघडकीस आलं. आज एक वृद्ध व्यक्ती करोना काळात एक्सपायर झाला, शेवटपर्यंत त्याच्या नातेवाईकांना त्याचं अंत्यविधी करता करता त्याच्या हस्त्याही देण्यात न आल्या. तेच शिवराष्ट्र सेनेने आज पाठपुरावा करून आज ह्या हॉस्पिटलमध्ये शिवराष्ट्र सेना या ठिकाणी आलेली आहे आणि महानगरपालिकेचे टीम या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि त्यांची त्या ठिकाणी संपूर्ण चौकशी त्या ठिकाणी चाललेली आहे. डॉक्टर बहुरूपेंचे कुटुंबीय या ठिकाणी सुरुवातीला काही चेकिंग करून देत नव्हतं, पण नंतर आता चेकिंग करून द्यायला लागलेले आहेत. त्यांचे त्या ठिकाणी संपूर्ण 65 बेड आहेत. 65 बेडपैकी त्यांना इथं त्या नातेवाईकांना नाही राहायला सवय, न कुठल्या पद्धतीची पार्किंगची सोय, अशा अवस्थेत या ठिकाणी डॉक्टर लोक मोठमोठे दवाखाने चालवतात. हेच नगरकरांचं दुर्भाग्य आहे. तरी आम्ही महानगरपालिकेचं या ठिकाणी आभार मानतो. ते ह्या ठिकाणी टीम आली आणि संपूर्ण चेकिंग त्या ठिकाणी करू राहिलेले आणि त्या जे काही कुटुंबीय आहेत कोविड काळातले, त्यांना त्या ठिकाणी योग्य न्याय मिळावा अशी मी महानगरपालिकेला या ठिकाणी विनंती या ठिकाणी करतो. आणि जे न्यायालयाचं पण जे काही निकाल दिलेला आहे त्यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो की न्यायालयाने पण कोविड काळामध्ये जे झालेले मृत व्यक्ती आहेत त्यांच्या कुटुंबियांसाठी योग्य आदेश देऊन तोफखाना पोलीस स्टेशनला या ठिकाणी डॉक्टर लोकांना अटक करण्यास सांगितलेली आहे आणि हॉस्पिटल लवकरात लवकर सील करण्यास सांगितलेले आहे. तरी शिवराष्ट्र सेना पक्ष या शेवटपर्यंत पाठपुरावा करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.